Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण फिफ्थ स्टँडर्डचं नवीन लेसनसह आज मी तुमच्यासमोर उभी आहे की जे आपल्या लेसनचं नाव आहे Multiplication and Division. मॅथमॅटिक्समध्ये चार क्रिया खूप महत्त्वाच्या आहे. मग तुम्ही कुठलीही पाचवीला आहात, तुम्ही स्कॉलरशिपची एक्झाम द्या, नवोदय द्या किंवा स्कूल एक्झामसाठी तुम्हाला ह्या ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, Multiplication, Division या बेसिक चार क्रिया येणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यातलीच बेसिक क्रिया आहे तुमची मल्टिप्लिकेशन, म्हणजे गुणाकार कसा करायचा. आता आपण गुणाकार क-, कसं कधी करत असतो रे? समजा माझ्याकडे काय आहे, अ, माझ्या, माझ्याकडे काय आहे, पाच काय आहे चॉकलेट्स आहे, पाच चॉकलेट्स आहे. अ, ह्या पाच चॉकलेट्सची एका चॉकलेटची किंमत काय आहे, पा एक रुपया आहे. सो वन इंटू फाय काय झाले तुमचे फाय. असे मला ट्वेंटी चॉकलेट्स घ्यायचे आहेत, मग त्याची किंमत किती होणार आहे, म्हणजे एकावरून अनेकाची किंमत. मग अशा ट्वेंटी चॉकलेट्सची किंमत किती होणार आहे तुमची, ट्वेंटी रुपीज. किंवा, हं, किंवा माझ्याकडे स-, टू, अ, माझ्याकडे फाय पेन्स आहे आणि एका पेनची किंमत काय आहे, टू रुपीज आहे. मग अशा फाय पेनची किंमत किती झाली, टेन रुपीज. असे मला किती घ्यायचे आहे, सेवन्टीन पेन घ्यायचे आहे. सेवन्टीन पेन मग कसं काढणार, मग एकावरून अनेकाची किंमत काढायची असेल तर आपण काय करत असतो, मल्टिप्लिकेशन. मग अशा सेवन्टीन पेनची, अ, किंमत येणार आहे तुमची thirty four, thirty four rupees. म्हणजे एकावरून जर अनेकाची किंमत काढायची असेल तर त्या ठिकाणी आपण काय करत असतो, मल्टिप्लिकेशन करत असतो. सो सगळ्यात पहिले बेसिकली मल्टिप्लिकेशन कसं करायचं हे डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे आणि नंतर आपण वळणार आहोत आपल्या वर्ड प्रॉब्लेमकडे सुद्धा. ठीक आहे, let see problem set fourteen now. See student, this is your first example in your problem set fourteen. हे आहे फर्स्ट एक्झाम्पल. याच्यामध्ये थ्री डिजिट नंबरला आपल्याला टू डिजिट नंबरने मल्टिप्लाय करायचं आहे. ऑलरेडी तुम्ही थर्ड स्टँडर्डला किंवा फोर्थ स्टँडर्डला हे एक्झाम्पल शिकलेले आहात. आता मांडणी कशी करायची, पहिले आपण वरचा नंबर लिहिला आणि खाली त्याच्या नाईन्टी टू लिहिलं. आता मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये या थ्री ट्वेंटी सेवनला तुम्ही काय म्हणणार, it is call as a multiplicant. हां, याला काय म्हणणार, मल्टिप्लिकंट म्हणणार आहात. आणि याला काय म्हणणार तुम्ही, मल्टीप्लायर. काय म्हणणार, मल्टीप्लायर. ओके, ज्याला गुण ज्याला गुणतो तो मल्टिप्लिकंट असतो आणि ज्याने गुणतो तो काय असतो तुमचा मल्टीप्लायर असतो. ओके, आणि जे आन्सर तुमचं येणार आहे ते असणार आहे तुमचं प्रोडक्ट. आता मल्टिप्लिकेशन केअरफुली करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला वन टू नाईनचे टेबल लर्न असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आपण आता टूचा टेब टूने काय करू, ह्या पूर्ण संख्येला पहिले मल्टिप्लाय करून घेऊया. मग आता टूने मल्टिप्लाय केल्यानंतर टू सेवन जा किती येणार आहे, फोर्टीन. फोर्टीनचा फोर इथे लिहिला, वन काय झाला इथे कॅरी ओव्हर झाला. ठीक आहे, टू टू जा फोर, फोर प्लस वन काय झाला फाय, टू थ्री जा सिक्स झाला. हम्म? इथे आपण बॅलन्स करण्यासाठी झिरो लिहितो, कोणी कोणी क्रॉस करत असतो. त्यानंतर नाईन सेवन जा, नाईन सेवन जा किती आले तुमचे, सिक्स्टी थ्री. सिक्स्टी थ्रीचा थ्री इथे आणि सिक्स काय झाला तुमचा इथे कॅरी ओव्हर.
Okay, nine two जा नाईन टू जा eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three आणि ट्वेंटी फोर. ट्वेंटी फोरचा फोर इथे आणि टू आपण इथे लिहिला. नंतर नाईन थ्री जा नाईन थ्री जा किती आलेले तुमचे? Twenty seven, twenty eight, twenty nine. ठीक आहे, ट्वेंटी नाईन आपण लिहिले. नंतर आपण काय करतो, याची ॲडिशन करत असतो. Four plus zero four, five plus three eight, six plus four ten, nine plus one पण टेन आणि two plus one three. So अशा पद्धतीने आपल्याला आन्सर मिळाला आहे thirty thousand and eighty four. आणि हे जे आन्सर मिळालं आहे त्याला आपण मॅथमॅटिक्सच्या लँग्वेजमध्ये काय म्हणत असतो? प्रोडक्ट म्हणत असतो. मग एक्झाममध्ये कधीही तुम्हाला विचारलं which is a multiplicand, this is your multiplicand, this is your multiplier and the answer is a product. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे मल्टिप्लिकेशन फर्स्ट एक्झाम्पल इथे बघितलं आहे. Let's see the next example. आता नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये काय केलं आहे, थ्री डिजिट नंबरला थ्री डिजिट नंबरने मल्टिप्लाय केलेलं आहे. मग आपण काय करूया, पहिले एट हंड्रेड अँड सेवन लिहून घेऊया, त्याच्याखाली one hundred and twenty six लिहून घेऊया आणि मग मल्टिप्लिकेशन करूया. ठीक आहे, सो सिक्स सेवन जा सिक्स सेवन जा फॉर्टी टू, फोर्टी टूचा टू इथे, फोर काय झाला इथे कॅरी ओव्हर, सिक्स झिरो जा झिरो आणि वरचा आपण फोर हा हातचा लिहित असतो. सिक्स एट जा सिक्स एट जा किती आले फॉर्टी एट. ओके, त्यानंतर आपण काय करत असतो, इथे एक झिरो घेत असतो. एक झिरो घेतल्यानंतर ह्या टूने मल्टिप्लाय करायचं, टू सेवन जा टू सेवन जा फोर्टीन, इथे one carry over, two zero जा झिरो, वरचा one as it is. Two eight जा टू एट जा किती आले रे तुमचे सिक्स्टीन. आता एक झिरो लिहिल्यानंतर आपण काय करत असतो, दोन झिरो लिहित असतो. लक्षात ठेवा, ह्या स्टेप तुम्हाला माहिती आहे. वन सेवन जा सेवन, वन झिरो जा झिरो, वन एट जा एट. कुठल्याही संख्येला वनने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर ही तीच संख्या येत असते. ठीक आहे, मग आता आपण याची ॲडिशन करूया. Two plus zero two, four plus four eight, seven plus one eight, eight plus eight sixteen, one is carry over, six plus four ten, ten plus one eleven, हां one is carry over again, eight plus one nine, nine plus one ten. So we got our answer, that is it's our answer is one lakh one thousand six hundred and eighty two. So अशा पद्धतीने आपल्याला सेकंड मल्टिप्लिकेशनचं पण आन्सर मिळालेलं आहे. तुम्हाला या एक्झाम्पलसाठी तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळण्यासाठी खूप प्रॅक्टिसची गरज आहे, त्यावेळेस तुम्हाला हे मल्टिप्लिकेशनचे आउट आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. सो अशा पद्धतीने फर्स्ट आणि सेकंड एक्झाम्पल मी समजावून सांगितलं. परत जर तुम्हाला विचारलं याच्यामध्ये हा मल्टिप्लिकंट कोणता आहे, तर मल्टिप्लिकंट कोणता आहे तुमचा eight zero seven, multiplier one twenty six आणि प्रोडक्ट काय आहे तुमचा हा खालचा आलेला तो काय आहे प्रोडक्ट आहे. ठीक आहे, let see the next example. So student, these are the next example. काय दिलेलं आहे, थ्री डिजिट नंबरला थ्री डिजिट नंबरने मल्टिप्लाय करायचं आहे. सेम एक्झाम्पल आहे, सगळ्यांनी माझ्यासोबत सॉल्व्ह करा, म्हणजे तुम्हाला हे एक्झाम्पल स्वतःहून सॉल्व्ह करता आलं पाहिजे. हां, नुसतं बघू नका व्हिडिओ, माझ्यासोबत सॉल्व्ह करा. ठीक आहे, so five hundred and sixty seven आपण लिहून घेतलं अशा पद्धतीने. त्याच्याखाली काय लिहिलं एट हंड्रेड अँड नाईन्टी, हां, जरी हे थ्री डिजिट नंबर आहे, याच्यातला हा मल्टिप्लिकंट आहे आणि हा काय आहे तुमचा मल्टिप्लायर आहे. ठीक आहे, मग आता पहिले झिरोने ह्या सगळ्यांना मल्टिप्लाय करून घ्यायचं. आता साधी गोष्ट आहे, सगळ्यांना रूल माहिती आहे की झिरोने जर कुठल्याही संख्येला मल्टिप्लाय केला तर सगळ्याचा आन्सर काय येत असतं? झिरो. सो झिरो सेवन जा झिरो, झिरो सिक्स जा झिरो, झिरो फाईव्ह जा झिरो. त्यानंतर आपण काय करतो, नेहमीप्रमाणे एक झिरो इथे लिहून घेत असतो. नंतर आता ह्या नाईनने पूर्ण नंबरला मल्टिप्लाय करूया. नाईन सेवन जा किती आले? Sixty three. Sixty थ्रीचा आपण थ्री इथे लिहिला आणि सिक्स काय केला इथे कॅरी ओव्हर. हं, मग आता नाईन सिक्स जा कितीला? नाईन सिक्स जा फिफ्टी फोर. ओके, फिफ्टी फोरमध्ये आपण सिक्स मिळवूया. Fifty four, fifty five, fifty six, fifty seven, fifty eight, fifty nine आणि सिक्स्टी. हां, सिक्स्टी आले ना. मग सिक्स्टीचा सिक्स्टी कसा लिहितो आपण? सिक्स्टी असा लिहितो ना. मग सिक्स्टीचा गुणाकार करताना हा जो झिरो असतो तो आपण इथे लिहित असतो आणि हा जो असतो इकडचा कॅरी ओव्हर करतो. हा सिक्स काय झाला आपला इकडे कॅरी ओव्हर. परत नाईन फाय जा, नाईन फाय जा किती आले रे तुमचे? Forty five. Forty फायमध्ये सिक्स मिळवा. Forty five, forty six, forty seven, forty eight, forty nine, fifty आणि फिफ्टी वन. किती आले तुमचे इथे? Fifty one. त्यानंतर हा एक झिरो झाला, यानंतर आपण दोन झिरो देत असतो. आता ह्या एटने मल्टिप्लाय करूया. एट सेवन जा, एट सेवन जा किती आले रे तुमचे? Fifty six. Fifty सिक्समधला सिक्स काय करतो आपण इथे लिहितो. फाय जो आहे तो कॅरी ओव्हर करतो. आता तुम्हाला समजावं म्हणून मी याला गोल करत नाही, म्हणजे हा याचा कॅरी ओव्हर आहे तुम्हाला समजेल. सो एट सेवन जा फिफ्टी सिक्स, फिफ्टी सिक्सचा सिक्स इथे लिहिला, फाय कॅरी ओव्हर. आता हे सगळं मनात जमलं पाहिजे, पण तुम्हाला डिटेलमध्ये हळूहळू समजावून सांगते मी. हं, हे नंतर फटाफट कॅल्क्युलेशन जमलं पाहिजे. एट सिक्स जा, एट सिक्स जा फॉर्टी एट, याच्यामध्ये फाय मिळवा. Forty eight, forty nine, fifty, fifty one, fifty two, fifty three. Fifty three कसं लिहितो रे? फिफ्टी थ्री असा लिहितो. हा थ्री इथे लिहिला आणि हा जो फाय जो आहे तो काय केला? कॅरी ओव्हर केला परत. ठीक आहे. सो एट फाय जा, एट फाय जा किती आले? Forty. Forty plus five forty five आले, फोर्टी फाय. आणि याचा आपण काय करतो नंतर addition. Zero three six, three plus one four, five plus five ten आणि फोर प्लस वन इथे five. So we got our answer here. What is our answer? Your answer is five lakh four thousand six hundred and thirty. या मल्टिप्लिकेशनचा आपला आन्सर आला आहे या पद्धतीने. हं, त्याच्यामुळे तुम्हाला जर समजत असेल तर फटाफट ह्या एक्झाम्पलची प्रॅक्टिस करा. हं, इथे एक झिरो, इथे टू झिरो, अजून पुढच्या जर संख्या असेल तर थ्री झिरो, हे पण पुढे तुम्हाला समजावून सांगणार आहे. हातचा देताना व्यवस्थित द्या, कॅरी ओव्हर व्यवस्थित करा आणि ॲडिशन नीट करायचे आहे. त्यानंतर अजून एक मेथड आहे, बॉक्स करून सुद्धा तुम्ही करू शकता किंवा ह्या सिम्पली ह्या मेथडने सुद्धा तुम्ही करू शकता. So student, let see the next example. ह्या नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये फोर डिजिट नंबरला थ्री डिजिट नंबरने मल्टिप्लाय करायचं आहे. मग आपण काय करूया, पहिले हा फोर डिजिट नंबर लिहून घेऊया की ज्याला आपण काय म्हणणार? मल्टिप्लिकंट. काय म्हणणार याला?
मल्टिप्लिकंट म्हणणार आहोत. ओके, आणि मल्टिप्लायर काय आहे रे तुमचा? Eight hundred and twenty four. हां, युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स लिहा. ओके, याला काय म्हणणार तुम्ही? मल्टीप्लायर म्हणणार आहात. हां, ह्या बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता ह्या फोरने पहिले ह्या पूर्ण नंबरला मल्टिप्लाय करून घेऊया. फोर सेवन जा, ओके, ट्वेंटी एट, ट्वेंटी एटचा एट इथे टू कॅरी ओव्हर. ठीक आहे, फोर वन जा फोर, त्याच्यामध्ये आपण काय मिळवणार? हे टू मिळवणार. फोर वन जा फोर, फाय सिक्स झाले. फोर थ्री जा, फोर थ्री जा किती आले? ट्वेल्व, ट्वेल्वचा टू इथे वन कॅरी ओव्हर. पुढे फोर फोर जा sixteen, sixteen plus one seventeen. ठीक आहे, म्हणजे या फोरने याला मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला आन्सर काय मिळालं? हे मिळालं. ठीक आहे, त्यानंतर आपण काय करणार? इथे एक झिरो लिहून घेणार. आता काय करणार? या टूने याला मल्टिप्लाय करणार पूर्ण नंबरला. ओके, टू सेवन जा, टू सेवन जा किती येतं रे तुमचं? टू सेवन जा तुमचं फोर्टीन येतं. फोर्टीनचा फोर आपण इथे लिहितो, हा जो वन आहे तो इथे कॅरी ओव्हर करतो. ठीक आहे, सो टू वन जा टू, टू प्लस वन किती झाला तुमचा? हा कॅरी ओव्हरचा थ्री झाला. टू थ्री जा सिक्स आणि टू फोर जा एट. आता इथपर्यंत झालं. या टूने सुद्धा याला मल्टिप्लाय केलं, हे आन्सर आलं. त्यानंतर आपण किती झिरो घेणार रे? टू झिरो घेणार. आता काय करणार? या एटने पूर्ण याला काय करणार? मल्टिप्लाय करणार. एट सेवन जा, एट सेवन जा किती? Fifty six. Fifty six असा लिहितो. हा सिक्स जो आहे तो युनिट प्लेसचा आपण इथे लिहितो. हा जो फाय आहे तो कॅरी ओव्हर. आता इथे याला परत मी सर्कल करते. हां, हा फाय डोक्यावर लिहिला, कॅरी ओव्हर केला. ठीक आहे, सो एट सेवन जा fifty six, six is here, five is carry over. Eight one जा एट, एट प्लस फाय किती आले तुमचे? Thirteen. Eight plus five thirteen, थर्टीनचा three परत इथे, वन काय आला तुमचा इथे कॅरी ओव्हर. इथे लिहिलं म्हणजे ह्या रेंजमध्ये आला तो कॅरी ओव्हर. ठीक आहे, सो एट बघा, एट सेवन जा फिफ्टी सिक्स, फाय इथे कॅरी ओव्हर, एट वन जा eight, eight plus five thirteen, थर्टीनचा three इथे one carry over. Eight three जा, एट थ्री जा twenty four, twenty four plus हा हातचा जो असतो ना तो मिळवायचा असतो, लक्षात घ्या. Twenty four plus one twenty five, twenty फायचा five इथे परत टू याचा इथे कॅरी ओव्हर. एट फोर जा थर्टी टू, हं thirty two, thirty four, thirty five. Okay, eight four जा thirty two, thirty three, thirty four, thirty four आलेले आहे. ठीक आहे, आणि ह्या दोघांची आपण सगळ्यांची आपण ॲडिशन करणार आणि मग आपल्याला आन्सर मिळणार आहे. Eight plus zero eight, six plus four ten, ten नंतर वन काय झाला कॅरी ओव्हर, परत six plus three nine, nine plus one ten, ten plus two twelve, ट्वेल्वचा to इथे परत हा कॅरी ओव्हर, परत काय झाला रे तुमचा six plus three nine, nine plus one ten, ten plus seven seventeen, सेवन्टीनचा seven इथे परत one carry over. Carry over समजावं म्हणून त्याला मी सर्कल करते, तुम्ही पण अशाच पद्धतीने करा. Eight plus five thirteen, thirteen plus one fourteen, fourteen plus one fifteen, फिफ्टीनचा five इथे one carry over, four plus one five आणि three as it is. Answer काय आला रे तुमचा?
Thirty five lakh fifty seven thousand two hundred and eight एवढं मोठं आन्सर आलेलं आहे. आणि या आन्सरला आपण काय म्हणणार आहोत बाळांनो? याला म्हणणार आहोत आपण प्रोडक्ट. सो अशा पद्धतीने आपण थर्ड आणि फोर्थ एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे. Let's see the next example. So student, these are the next example. आता आपण ह्या तुमचा जो प्रॉब्लेम सेट आहे ना खूप मोठा आहे. एकूण मल्टिप्लिकेशनचे जे ट्वेल्व एक्झाम्पल दिलेले आहे, याच्यातले आपण सिक्स या व्हिडिओमध्ये बघूया, सिक्स एक्झाम्पल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. म्हणजे व्हिडिओ थोडा मोठा पण होणार नाही, तुम्हालाही कंटाळा येणार नाही अभ्यास करायचा. ठीक आहे, काय दिलेलं आहे? फोर डिजिट नंबरला थ्री डिजिट नंबरने मल्टिप्लाय करायचं आहे. सिम्पल आहे. Six hund six thousand ninety two लिहून घेतला, multiply two hundred and three. बघा मी मांडणी कशी केलेली आहे, हे फोर डिजिट, याच्या खाली थ्री डिजिट, अशा पद्धतीने युनिट खाली युनिट, टेन्स खाली टेन्स, हंड्रेड खाली हंड्रेड लिहिलेलं आहे. आता ह्या थ्रीने पूर्ण नंबरला मल्टिप्लाय करून घेऊया पहिले. ओके, थ्री टू जा सिक्स, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवनचा सेवन इथे, टू आपला कॅरी ओव्हर, थ्री झिरो जा झिरो, वरचे हे two as it is, six three जा ओके किती एटीन. हां झालं. याच्यानंतर आपण काय करतो, एक झिरो देत असतो. आता पुढे झिरोने मल्टिप्लाय करायचं. झिरोने मल्टिप्लाय करायचं म्हणजे खूपच सिम्पल, कुठल्याही संख्येला शून्याने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर पूर्ण झिरोच येत असतो. सो झिरो टू जा झिरो, झिरो नाईन जा झिरो, झिरो झिरो जा झिरो, झिरो सिक्स जा सिक्स. ओके, आता एक झिरो झाला, आता इथे आपण टू झिरो घेणार. आता काय करायचं, या टूने पूर्ण नंबरला मल्टिप्लाय करायचं. टू टू जा फोर, टू नाईन जा एटीन, हां कॅरी ओव्हर वन, वन याच्या डोक्यावर कॅरी ओव्हर केला, टू झिरो जा झिरो, हां आणि वरचा हातचा काय येईल तुमचा वन, आणि टू सिक्स जा ट्वेल्व. आता ह्या दोघांची आपण काय करणार, ॲडिशन करणार. Six plus zero six, seven, four plus two six, eight plus eight sixteen, सिक्स्टीनचा one काय झाला इथे carry over, one plus one two, two plus one three, इथे two as it is, one as it is. ठीक आहे, आन्सर काय आलं तुमचं twelve lakh thirty six thousand six hundred and seventy six, बारा लाख छत्तीस हजार सहाशे शहात्तर हे आलेलं आहे आपल्या ह्या मल्टिप्लिकेशनचं म्हणजेच गुणाकाराचं उत्तर. ठीक आहे, चला बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. नेक्स्ट काय आहे, फोर डिजिटला टू डिजिटने मल्टिप्लाय करायचं. किती सिम्पल आहे. काय करणार तुम्ही इथे वन वन सेवन सेवन लिहून घेणार, त्याला नाईन्टी नाईनने मल्टिप्लाय करायचं. आता नाईन्टी नाईनने मल्टिप्लाय करायचं म्हणजे एक मॅजिक बघा. हां, नाईन सेवन जा थर्टी सिक्स, थर्टी सिक्सचा आपण असा लिहितो ना, हा सिक्स आपण इथे लिहितो आणि थ्री आपण इथे डोक्यावर कॅरी करत असतो. नाईन सेवन जा परत किती झाले थर्टी सिक्स, थर्टी सिक्समध्ये हे थ्री मिळवा, thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine. Thirty nine कसे लिहितो रे आपण असे, हा नाईन परत आपण इथे लिहिला आणि हा थ्री परत याच्या डोक्यावर कॅरी केला. सो नाईन वन जा नाईन, नाईन च्या पुढे थ्री मोजा, nine, ten, eleven and thirteen.
Ten, eleven and thirteen. थर्टीनचा three इथे, वन परत कॅरी ओव्हर. नाईन वन जा नाईन, नाईनमध्ये हा वन मिळवला, किती आले? टेन. आता इथे आपण काय करतो? झिरो. आता तुम्हाला एक ट्रिक सांगते. आता ह्या नाईननी मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर तेच येणार आहे, ह्या नाईननी मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर पण तेच येणार आहे. म्हणजे आपण काय करू शकतो? हे आन्सर इथे कॉपी करू शकतो. काय? हा सिक्स, म्हणजे ही ट्रिक म्हणजे फास्ट कॅल्क्युलेशन होऊ शकतं. नाईननी मल्टिप्लाय केल्यानंतर दोन्ही ठिकाणी तेच येणार आहे, म्हणून हा सिक्स इथे लिहिला, हा नाईन पुढे लिहिला, कारण हा झिरो आहे ना. हा सिक्स इथे लिहिला, हा नाईन इथे लिहिला, हा थ्री इथे लिहिला, त्याच्यानंतर हा झिरो इथे लिहिला आणि हा वन याच्या पुढे लिहिला आणि आपण त्याची ॲडिशन केली. बघा, फास्ट कॅल्क्युलेशन झालं याच्यामुळे. Six plus zero six, nine plus six किती आले रे तुमचे? Fifteen. Carry over one, nine plus one ten, ten plus three thirteen, थर्टीनचा three इथे, one carry over, three plus three plus one किती झाले? Four, one plus zero one आणि इथे वन. आन्सर काय आलं तुमचं? One lakh fourteen thousand three hundred and fifty six. So अशा पद्धतीने हे सिक्स एक्झाम्पल आज आपण इथे बघितलेले आहे. पण एवढे सिक्स एक्झाम्पलच तुम्ही सोडवायचे का नाही? आज मी तुम्हाला होमवर्कसाठी अजून काही एक्झाम्पल्स देणार आहे. ते एक्झाम्पल्स लिहा आणि तुम्हाला मल्टिप्लिकेशन येतं की नाही ते मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये आणि त्या एक्झाम्पलचं आन्सर पण लिहायला विसरू नका. बघूया तुम्हाला हे होमवर्कचे एक्झाम्पल सॉल्व करता येतात की नाही, तुम्हाला मल्टिप्लिकेशन समजलं की नाही. सो फर्स्ट एक्झाम्पल is, ठीक आहे. सो अशा पद्धतीने आज तुमच्या प्रॉब्लेम सेटमधले हे पहिले सिक्स एक्झाम्पल आपण बघितले. नेक्स्ट जे सिक्स एक्झाम्पल आहे ते आपण बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.